माडखोलमधून शिवानी संजय नाईक या अपक्ष उमेदवार विजयी झाले आहेत. पंचायत समिती गणविजेते बांद्यामध्ये भाजपच्या रुपाली शिरसाट यांचा पराभव करत अपक्ष ऋतिका नाईक यांनी विजय मिळवलाय. आरोंद्यामध्ये भाजपा महायुतीच्या नेहा कांबळी, सातारड्यात शिवसेना ठाकरे गटाचे उदय परिपत्ते, मळेवाडमध्ये भाजपच्या धनश्री हेमंत मराठे, न्हावेलीतून शिवसेनेचे शरद धाऊसकर, माझगावमधून जितेंद्र गावकर हे अपक्ष उमेदवार, चराठामधून शिवसेना शिंदे गटाच्या उत्कर्षा गावकर, इन्सुलीमधून अपक्ष सदाशिव राणे, शिर्लेमधून भाजपचे महेश धुरी हे आधीच बिनविरोध म्हणून निवडून आलेत. मळगावमधून भाजपचे गौरव मुळीक, तळवडेमधून महायुतीच्या सुष्मिता जाधव या सभापतीपदाच्या शर्यतीत आघाडीवर सुद्धा आहेत. कोलगावमधून शिवसेनेच्या प्रणाली टिळवे, कारिवडेमधून भाजपच्या प्राजक्ता केळुसकर, आंबोलीमधून शिवसेनेचे मायकल डिसोजा, विलवडेमधून भाजपचे प्रशांत सुकी, माडखोलमधून अपक्ष अवनी राऊळ, कलबीसमधून अपक्ष प्रथमेश राऊळ हे विजयी झाले आहेत. माडखोल मतदारसंघात जिल्हा परिषद आणि दोन्ही पंचायत समितीच्या जागांवर अपक्षांनी कब्जा केलाय. जिल्हा परिषदेसाठी अपक्ष शिवानी नाईक यांनी भाजपच्या सुप्रिया मडगावकर यांचा पराभव केला, तर पंचायत समितीमध्ये प्रथमेश राऊळ आणि अवनी राऊळ या अपक्ष उमेदवारांनी महायुतीच्या उमेदवारांना धोबीपछाड दिलाय. सावंतवाडी तालुक्यातल्या या निकालांनी राजकीय विश्लेषकांच्या भुवया उंचावल्या आहेत. जनशक्ती विरुद्ध धनशक्ती अशा घोषणा निवडणुकीत दिल्या जात होत्या, मात्र प्रत्यक्षात अपक्षांच्या विजयानं समीकरणच बदलली आहेत. निष्ठावंतांना डावलल्यानं महायुतीच्या शक्तीला हा सुरुंग लागलाय का? आणि या अपक्ष उमेदवारांच्या मागे असलेली अदृश्य शक्ती नेमकी कोणाची, असा प्रश्न आता सामान्य जनतेला सतावतोय. तळवडे पंचायत समिती सदस्यपदी महायुतीच्या सुष्मिता जाधव विजयी झाल्यानं अनुसूचित जातीसाठी राखीव असलेल्या सावंतवाडी पंचायत समितीच्या सभापतीपदी त्यांचा मार्ग मोकळा झालाय. सिंधुदुर्ग जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या निकालांनी सावंतवाडी तालुक्यात राजकीय भूकंपाची स्थिती निर्माण केली आहे. अनेक महत्त्वाच्या जागांवर प्रस्थापित पक्षांना धूळ चारत अपक्ष उमेदवारांनी घवघवीत यश संपादन केलंय. विशेषतः कोलगाव, माडखोल आणि इन्सुली सारख्या मतदारसंघात अपक्षांनी मिळवलेल्या विजयामुळे या अपक्षांचा किंगमेकर नेमका कोण, अशी चर्चा आता संपूर्ण जिल्ह्यात रंगली आहे. निकाल एका नजरेत. जिल्हा परिषदेचे गट विजेते पुढील प्रमाणे आहेत. आरोंद्यामधून महायुतीचे सुदन कवठणकर, मळेवाडमधून भाजपच्या अपर्णा सातोस्कर, माझगावमधून